काय विचारलं त्यांनी? मुलींचं म्हणणं खरं आहे की माझं खरं आहे? मी करायला नको होतं काही. मी म्हटलं मुलींचं खरं आहे. म्हटले कसं काय? मी केलं ते सगळं काय पाण्यात गेलं का? म्हटलं त्याने तुम्हाला कधी सांगितलं होतं का की बाबा आम्हावर खर्च करत असताना, आमचं शिक्षण करत असताना तुम्ही तुमची काळजी घेऊ नका, असं सांगितलं का त्यांनी तुम्हाला कधी? की तुम्ही स्वतःला वेळ देऊ नका, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊ नका, सकाळी व्यायाम करू नका, योग्य वेळी जेवण करू नका, असं काही सांगितलं होतं? नाही. जगत असताना आपण आपलं कर्तव्य करत असताना आपण स्वतःला विसरून जातो. मृत्यू ही गोष्ट लांबची आहे महाराज. आपल्यावरती अवस्था येणार आहे. उद्या आपल्या शरीराला एखादा रोग लागू शकतो. इतकं सुद्धा माणसाला सुचत नाही, वेळेवर जेवण करत नाही. काही काही माणसं इतके महाराज दरिद्री आहेत, तीन चार पिढ्या संपणार नाही एवढी संपत्ती असते, पैसा असतो, पण जेवायला वेळ नसतो. काय उपयोग होते जगण्यात? बरं, कोणासाठी कमावतो एवढं? स्वतःला जर त्या पैशाचा उपभोग नसल काय उपयोग आहे त्या जगण्यात? ज्ञानोबाराय खूप सुंदर वर्णन करतात. ज्ञानोबाराय म्हणतात, जोपर्यंत शरीराला रोग लागलेला नाही तोपर्यंत जो आरोग्यासाठी उपाय करतो तो खरा शहाणा माणूस आहे. कोण शहाणा आहे? शरीराला रोग लागण्यापूर्वी व्यायाम केला पाहिजे. एकदा जर रोग लागला ना, एखादा आजार झाला ना, मग तुम्ही कितीही गोळ्या खा, औषधं खा, जिम लावा, काजू बदाम खा, तूप खा, काही उपयोग होत नाही महाराज. का होत नाही? जेव्हा गरज होती तेव्हा तुम्ही आयुष्यात काहीच केलं नाही, आणि आज तुम्ही प्रयत्न करूनही तुमच्या हातात काही राहिलेलं नाही. का? योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या पाहिजेत. आज शहरामध्ये लोक राहतात, शारीरिक कष्ट नाही आहेत बऱ्याचशा लोकांना, खुर्ची बसून जीवन आहे, बौद्धिक ताण आहे आणि शारीरिक कष्ट नाहीत. आणि शरीर कशापासून बनलेलं सांगितलं तुम्हाला मी? कर्मापासून. हे शरीर असं आहे, याला जर कष्ट नसेल, काम नसेल, तर हे शरीर सुद्धा रोगी बनतं. डॉक्टर सांगतात ना, सकाळी फिरायला जा, व्यायाम करा. का सांगतात? हो, ते कर्मापासून बनलेले आहे, त्याला काही ना काही काम पाहिजे. जसं शरीराला काम पाहिजे तसं मन सुद्धा आहे. मन सुद्धा रिकाम असून चालत नाही.
नाहीतर मग रिकामा असलं तर तुम्हाला माहिती आहे मन काय काय पराक्रम करतं. नको ते विचार, नको त्या गोष्टी, नको त्याची चर्चा, नको त्याचं काय सांगायला पाहिजे काय. मग शरीर जर चांगलं राहावं असं वाटत असेल तर शरीरासाठी तुम्ही व्यायाम केला पाहिजे, कष्ट केले पाहिजेत, मेहनत केली पाहिजे. आपल्या शरीरामध्ये असणारे जे काही मसल्स आहेत ते मसल्स असे लूज पडतात जर आपण कष्ट नाही केलं, व्यायाम नाही केला. हळूहळू ते जीर्ण व्हायला लागतात, नष्ट होतात. आणि सायन्स सांगतो बरं का तुम्हाला, आपल्या शरीरामधले रक्त काय काम करतं बरं माहिती आहे का तुम्हाला? रक्ताचं काम आहे, आपण जो हवा घेतोच ना, त्या हवेतला ऑक्सिजन पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत पोहोचवण्याचं काम रक्त करत असतं. ब्लड सर्क्युलेशन म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये आपण. आणि जर तुम्ही आणि त्या सेल्स मरायला लागतात, एक एक पेशी नष्ट व्हायला लागते आणि मग आपला एक एक अवयव निकामा होत जातो. जर शरीर चांगलं ठेवायचंय तर शरीराला व्यायामाची गरज आहे आणि मन चांगलं ठेवायचं असेल तर मनाला चिंतनाची गरज आहे. रिकामा मन नको ते उद्योग करतात. म्हणून जी संत आहेत ती आनंदी का आहेत, सुखी का आहेत, त्याच्या पाठीमागचं महत्वाचं कारण आहे की सतत शरीराकडे कधीही त्याचा लाड करत नाहीत, इंद्रियांचा लाड करत नाहीत आणि सतत भगवंताच्या चिंतनामध्ये मन लागलेलं असतं. हातून काही वाईट घडतच नाही महाराज त्यांच्या. वेळच कुठं असतो महाराज. रात्र न कळे, दिवस न कळे, काही नाही महाराज, रात्रंदिवस भगवंताच्या चिंतनामध्ये आयुष्य घालवतात. आणि म्हणून ज्ञानोबा म्हणतात, आयसी दशा येईल पुढे तव मन होईल वेडे. आपलं शरीर जीर्ण झालेलं असेल, आपलीच मुलं आपल्याला बोलणार नाहीत, अन्न वाढणार नाही, जेवण देणार नाहीत आणि मग आपण आपलं मन असं महाराज वेडं होतं, वेडं. पाठीमागे एक पेपरला बातमी छापून आली होती, मुंबईला चांगल्या नोकरीवर एक जोडपं राहत होतं. मुलाचं शिक्षण झालं, मुलाला छोटीशी नोकरी लागली, मुलाचं लग्न लावलं. काय लावलं? लग्न लावून दिलं. मुलांनी सांगितलं, बाबा जोपर्यंत आपण दोघं तिघं होतो तोपर्यंत आपल्याला या फ्लॅटमध्ये जमत होतं, आता सुनबाई आली आहे घरात, मग आपण काय करू, आपण हा फ्लॅट विकून टाकू म्हटलं मुलगा, आणि एखादं चांगलं घर घेऊ. आईवडिला मुलामध्ये जीव असतो, त्यांना वाटलं आता आपला मुलगा म्हणतोय त्याचं पण बरोबर आहे, आता किती दिवस या घरात राहायचं. आई वडिलांनी तो फ्लॅट विकला महाराज मुंबईमध्ये आणि मुलाला एक छोटंसं घर घेऊन दिलं. मुलाने पुढं कर्तव्य काय केलं माहिती आहे का? मुलगा आई वडिलांना म्हणाला, चला तुम्हाला मी फिरून आणतो. गाडीमध्ये टाकलं, धुळ्याला आले. कुठं? धुळ्याला. मी पुराणातली कथा नाही सांगत बरं का, पेपरमधली बातमी सांगतोय. धुळ्याला आल्याच्या नंतर आई वडिलांना बस स्टँडवर उतरवलं आणि सांगितलं, माझं थोडं काम आहे, तेवढं काम करून येतो, तोपर्यंत तुम्ही इथं बसा. आणि जो मुलगा निघून गेला पुन्हा परत आई वडिलाकडे आला नाही. आई वडिलाकडे काहीच नाही सोबत, तर मुलासोबत आलेल्या गाडीत आणलेलं तर आणून सोडलेलं, सोबत काही नाही, पैसे नाही, काही नाही. मुलाची वाट पाहत आहे, आत्ता मुलगा येईन घ्यायला, मग मुलगा येईन घ्यायला. कशाचा मुलगा परत येतोय? मुलगा परत आलाच नाही महाराज. बस स्टँडवरच्या लोकांच्या लक्षात आलं की अरे दोन म्हातारे बराच वेळ तर इकडे तिकडे चकरा मारतायत, काहीतरी अडचण असेल. आणि कोणीतरी विचारलं की बाबा काय अडचण आहे? त्यांनी सांगितलं की असं असं झालंय, माझा मुलगा आता येतो म्हटला आणि आणखीन आला नाही, आम्ही वाट पाहतोय. त्यांनी सांगितलं आता काही वाट पाहू नका, इथं जवळच वृद्धाश्रम आहे, तिथं तुमची व्यवस्था, वृद्धावस्थेमध्ये व्यवस्था केली महाराज. ज्याच्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्च केलं ते आपण सगळा आज आपल्याला पाहायला तयार नाही. ऐशी दशा येईल पुढे, येते महाराज ही अवस्था. मग कर्तव्य करायला नाही पाहिजे का? करायला पाहिजे. आपण त्यांना जन्म दिलाय, त्यांना जे जे लागल ते आपण द्यायला पाहिजे. पण त्याच मोहामध्ये अडकून आपण स्वतःकडे दुर्लक्ष करणं ही आपली चूक ठरते महाराज.
मुलावर डिपेंड राहणं, सुनावर डिपेंड राहणं, तुम्ही स्वतःसाठी पण काही आहे की नाही तुमचं आयुष्य? स्वतःसाठी पण जगणं आहे का नाही? अहो, ज्या देशात आपण राहतो, ज्या भगवंताची आपण भक्ती करतो, तो विठ्ठल तरी इथं पंढरपुरामध्ये कशासाठी आला होता? अवतार आहे का विठ्ठलाचा? कशासाठी आले होते? पुंडलिकाच्या सेवेसाठीच आला होता ना तो. बरं, पुंडलिकाने देवाची सेवा केली होती का? नाही. कोणाची केली होती? पितृसेवा पुण्य लाभला निधान. आणि त्या महाराष्ट्रात आपण राहतो आणि आपण जर आईवडिलाकडे एवढं दुर्लक्ष करत असो, बरं ज्याच्यासाठी आपण एवढं सगळं करतो ते आपल्याला काय देतात? आणि दुसरी गोष्ट सांगू का, या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनातल्या आपली मुलं पाहत असतात. आपण जसं वागतो ना, आणि मुलं ही अशी असतात ते प्रत्येक गोष्ट ऑब्झर्व करतात. एक पाठीमाग घटना घडली होती. आई वडील वडील काय करायचे, एका त्याच्या मुलाला फोर व्हीलरमधून येऊन शाळेत सोडायचे आणि मग वडील ड्रायव्हर सीटवर बसायचे आणि मुलगा बाजूच्या सीटला बसायचा. बसता बसता तो रोज पाहायचा वडील गाडी कशी चालवतात, कशी स्टार्ट करतात, गिअर कसा बदलतात, स्टेअरिंग कशी फिरवतात, ब्रेक कसं दाबवतात. आणि वडिलाला माहीत पण नाही. वडिलाचं काम काय आहे? मुलाला रोज शाळेत नेऊन सोडणं आणि शाळेतून घरी आणणं. आता हे मुलं रोज पाहायचा. एक दिवस त्याने काय केलं, स्वतः चावी घेतली, गाडी सुरू केली आणि गाडी चालवायला लागला. त्याला गाडी कोणी शिकवली? शिकवली का वडिलांनी त्याला गाडी? नाही. पण तो शिकला का नाही? कसं शिकला? पाहून पाहून शिकला. मग जर तुम्हीच तुमच्या आई वडिलाला जर सांभाळत नसाल, तुम्हीच तुमच्या आई वडिलाला जर जपत नसाल, ठेवत असाल, तुमची मुलं तुमची काय व्यवस्था करणार आहे बरं? त्यांना कोणा शिकवायची गरज आहे का? यालाच तर म्हणतात जे पेराल ते उगवत. या सृष्टीमध्ये आपण जे कर्म करू त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस मिळाल्याशिवाय राहत नाही.
या रामाची आपण भक्ती करतो. अहो, वडिलाचा शब्द मोडू नये म्हणून चौदा वर्षे वनवास सहन केला रामाने. आपण वनवास सहन करणं तर दूरच, ज्यांनी आपल्यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलंय त्यांच्याकडे पाहायला सुद्धा आपल्याला वेळ नसतो. ज्ञानोबाराय म्हणतात, ऐसी दशा येईल पुढे तव मन होईल वेडे. ही अवस्था येणार आहे प्रत्येकाच्या जीवनात. ज्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे, ज्याच्यासाठी आपण संपूर्ण जीवन जगतो, तोच एक दिवस आपल्यावर असं करू शकतो, असं वागू शकतो. अहो, मुलगा तर लांबची गोष्ट आहे, आपलं शरीर सुद्धा आपल्याला साथ देत नाही म्हातारपणात, नाही देत साथ. आपली इंद्रिय आपल्याला साथ देत नाही, डोळ्याने दिसत नाही, कानाने ऐकायला येत नाही, हात उचलत नाही, खाल्लेलं पचत नाही. काय विश्वास ठेवतात? आणि ज्याच्यावर विश्वास ठेवतो माणूस, जगद्गुरु तुकोबाराय शब्द खूप सुंदर आहे, तारुण्याच्या मध्ये न मानी कोणासी. तरुण असतो, अंगात रग असते, ताकद असते, माणसं कोणालाही जुमानत नाहीत. पण तीच माणसं जेव्हा म्हातारी होतात मग काय करणार अशा वेळी तुम्ही? म्हणून वेळ निघून गेल्यानंतर जी माणसं सावध होतात त्या सावध होण्याला काहीच किंमत राहत नाही, कसलीच किंमत नाही, काडीची सुद्धा किंमत राहत नाही. आयुष्य मिळालंय, त्या आयुष्य कशासाठी मिळालेलं आहे, आयुष्यामध्ये काय करायला पाहिजे, ही सगळी गणितं तुमची ठरलेली पाहिजे. मुलाला किती वेळ द्यायचा, पत्नीला किती वेळ द्यायचा, पैसा कमवण्यासाठी किती वेळ द्यायचा, स्वतःला किती वेळ द्यायचा, आपण स्वतःसाठी काय करतो, काय करायला पाहिजे, सगळा प्लॅन पाहिजे महाराज जगत असताना. मी तुम्हाला ते पळणाऱ्या माणसाचं दृष्टांत सांगितलं ना, वाऱ्याच्या वेगाने पळणार, समोर दोन पावलं त्याला कळलं की आता समोर विहीर आहे. ज्ञानोबाराय म्हणतात त्याला पडल्याशिवाय पर्याय नाही. आता त्यांनी प्रयत्न जरी केला तर पडायचं नाही, तरी पडावंच लागतं. तसं तुमच्यावर वेळ आली, संकट आलं आणि मग जर तुम्ही जागे झाले, आता काही उपयोग नाही महाराज. योग्य वेळी योग्य निर्णय घेणं, स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःचं कर्तव्य पार पाडत असताना जो आपल्या कुटुंबासहित स्वतःचा विचार करतो तीच माणसं सक्सेस होतात.
हे तर अवघड आहे महाराज, काळ खूप बदलत चाललाय वेगाने. आणि हे मी तुम्हाला सांगण्यापेक्षा माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही रोज पाहताय डोळ्याने. फक्त जे पाहतात त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्याचा अभ्यास करा. पहा तरुण पिढी कशी आहे, येणारी पिढी कशी आहे, आपण कसं वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे. आपलं जीवन, आपल्या जीवनाचा उद्धार कोणीतरी येऊन करेल हे शक्य नसतं महाराज. एक जणाने खूप सुंदर प्रश्न विचारला, तो म्हटला महाराज या जगामध्ये पैसा श्रेष्ठ आहे की माणसं श्रेष्ठ आहेत? काय वाटतं तुम्हाला? गरजेचं काय, पैशाची जास्त गरज आहे का माणसाची? हम्म माणसाची. बरं, एका घरामध्ये दहा पंधरा माणसं आहेत आणि खर्चायला पैसा नाही, कसं जगायचं त्यांनी? जगायचं कसं? बरोबर आहे का नाही? दहा पंधरा माणसाचं कुटुंब आहे आणि खर्चायला पैसा नाही. पैसा हा जीवनामध्ये लागतोच, पैशाशिवाय चालत नाही. म्हणून पैसा तर कमावलाच पाहिजे, पण पैसा कमवत असताना आपल्या जवळची माणसं सुद्धा तुटली नाही पाहिजेत. इतकंही त्या पैशामध्ये अडकू नका की शेवटी आपल्यासोबत कोणीच नसेल. आणि इतकंही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका की आपल्याला कोणापुढे हात पसरावा लागेल. गरजेपुरतं कमावलंच पाहिजे महाराज. आपला जो व्यवहार आहे, आपलं जे रोजचं जगणं आहे, या गोष्टी केल्याच पाहिजेत, पण त्याच्यामध्ये गुंतलं नाही पाहिजे. अलीकडे अलीकडे तर महाराज एक गोष्ट तर इतकी जाणवते, माणसं त्या मोबाईलमध्ये एवढी गुंतून गेलेत की घरातली घरात नवरा बायकोला मेसेज पाठवतो, बायको नवऱ्याला मेसेज पाठवते, चॅटिंग करतात. अरे बोला ना. आणि तीच मुलं पाहतायत आजकाल, ते पण तेच करतायत. मग इतकी त्याच्यामध्ये गुंतून जातात की तास तास वेळ गेलेला कळत नाही. आता पाठीमागे ते टिकटॉक चालू होतं, आता बंद केलं ते. आता एक इंस्टाग्राम, रोज फोटो टाकणं, रोज व्हिडिओ बनवणं, रोज स्टेटस ठेवणं. मला सांगा, स्टेटस मोबाईलवर ठेवल्याने घडतं का तुम्ही आयुष्यात काहीतरी केल्याने घडतं? खरं स्टेटस कोणतं आहे?
तुम्ही आयुष्यात काहीतरी मिळवलं ते खरं तुमचं स्टेटस आहे का फक्त फोटो काढून मोबाईलमध्ये ठेवला ते स्टेटस आहे? खरं खरं कोणतं स्टेटस आहे? काहीतरी मिळवलं ते महत्वाचं आहे. आठ नववीचं पुस्तकामध्ये, पाठ्यपुस्तकामध्ये एक धडा आहे विश्पला नावाचा. विश्पला नावाची मुलगी असते, संस्कृतमध्ये महाराष्ट्र शासनाने तो धडा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आई किचनमध्ये काम करत असते आणि मुलगी घरामध्ये मोबाईल खेळत असते. तिच्या मैत्रिणी येतात आणि मैत्रिणी म्हणतात, अगं विश्पले चल आपण ग्राउंडवर खेळायला जाऊ. काय म्हणतात त्या? आपण कुठं जाऊ? ग्राउंडवर खेळायला जाऊ. ती म्हणते, नाही तुम्ही जा, मी इथंच मोबाईलमध्ये खेळते. कुठे खेळते? मोबाईलमध्ये. तर मैत्रिणी निघून जातात, नाही आल्यानंतर त्या थोडं थांबणार आहेत. त्या गेल्या ग्राउंडवर खेळायला. ही मुलगी जोपर्यंत तिला कंटाळा येणार नाही तोपर्यंत मोबाईलमध्ये गेम खेळत असते. बरं, खेळून खेळून मग भूक लागते. भूक लागल्यानंतर आईकडे जाते. आईला म्हणते, आई आई मला थोडं जेवायला वाढ. आई पण तिचीच आई असते बरं का. ती लगेच ताट नाही देत समोर, ती तिचा मोबाईल काढते आणि सगळे पदार्थ लागते, म्हणजे पिझ्झा, बर्गर, वडापाव, सँडविच, पुरी, भाजी, काय असेल ते जेवढे काय आवडीचे पदार्थ आहेत सगळे काय करते, मोबाईलवर दाखवते. म्हणते आता भरलं ना पोट तुझं? ते म्हणते, काय आई किती वेळी आहेस तू, मोबाईलमध्ये चित्र पाहून कधी माझं पोट भरतं का? ती म्हणते, मग तुला एवढं कळतं तर मोबाईलमध्ये गेम खेळून तुझ्या शरीराचा व्यायाम होणार आहे का? हे कसं कळत नाही? धडा खूप सुंदर आहे बरं का आणि समजण्यासारखं आहे. जर तुम्ही मोबाईलमध्ये गेम खेळत बसले तुमच्या शरीराचा व्यायाम कधी होणार? तुमचं आरोग्य कधी सुधारणार? आपण जितकं त्यामध्ये गुंतून जातो काय योग्य आहे काय अयोग्य आपल्याला कळायला सुद्धा वेळ नाही महाराज, लक्षात सुद्धा येत नाही आपल्या. आणि मग ती प्रश्न विचारते आईला, मग आई मोबाईल घ्यायचाच नाही का? आई म्हणते, अरे मोबाईल ही गरजेची वस्तू आहे, पण त्याचा उपयोग सतत त्याच्यामध्ये जर तुम्ही गुंतून राहत असाल, सतत तुम्ही त्याच्यामध्ये जर तुमचं शरीर निकामा झाल्याशिवाय राहणार नाही. डोळ्यावर परिणाम होतोय, कानावर परिणाम होतोय, मेंदू सतत ऍक्टिव्ह राहतो त्याच्यामध्ये. आणि ज्या वेळेला अभ्यास करायचा असतो ती वेळ निघून जाते आणि आयुष्यात हातात काहीच मिळत नाही.
मग वेळ निघून गेला, तुम्ही सावध झाले कोणत्याही. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, आणि मृत्यू पुढं आहे तोची कल्पांतिका पाहे, पण आधीची होय सावध तो. नंतर सावध होऊ नका, आज सावध व्हा. उद्या काय अवस्था येणार आहे, उद्या काय दुःख येणार आहे, उद्या काय अडचण येणार आहे, वेळेवर जागा होऊन काय उपयोग आहे महाराज? जो योग्य वेळी जागा झाला, ज्यांनी योग्य वेळी निर्णय घेतले, तीच माणसं आज सुखाने जगतात. म्हणून रोग आल्यानंतर तुम्ही रोग जाण्यासाठी प्रयत्न करू नका. रोग येण्याच्या अगोदर माझ्या शरीराला रोग लागला नाही पाहिजे अशी तयारी करून ठेवा. व्यायाम करा, कष्ट करा. शरीर हे कष्टासाठी ते बरं का. जर कष्ट नाही केले ना शरीराने तर शरीर सुद्धा तुम्हाला त्रास द्यायला लागतं. आणि मनाने भगवंताचं चिंतन करा, याच्यापेक्षा कोणताच वेगळा परमार्थ नाही. प्रमाणे महाराज कामामध्ये काम काही म्हणा राम राम. तुम्ही कष्ट करत असताना असं म्हटलं नाही देवाने की तुम्ही तुमचे काम करू नका, जा मंदिरात बसा आपलं भजन करत, असं नाही. ठीक आहे, जे काही आपलं कर्तव्य असेल, जे काही आपलं काम असेल ते काम करत करत सुद्धा भगवंताचं चिंतन करावं, स्मरण करावं, हा खरा परमार्थ आहे. असो, ज्यांच्या निमित्ताने आज या ठिकाणी वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे, अशा जनाबाई, बरोबर ना, त्यांचा देहांत होऊन गेली एक वर्ष झालेलं आहे. त्यांचे मुलगा.